त्यांनी जी कामं केली या ठिकाणी आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणामध्ये निधी देखील या ठिकाणी या विभागामध्ये आणण्यासाठी ते यशस्वी झाले. आणि त्यांना मी रोज पाहत असतो की रोज पहिल्या दिवसापासून, म्हणजे दोन हजार एकोणीस निवडणूक हरल्यानंतर देखील पहिल्या दिवसापासून एक लोकप्रतिनिधीसारखं किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त वेगवेगळ्या गावांमध्ये भेटी देणं, त्या ठिकाणी समस्या ऐकून घेणं, त्यांच्या समस्या सोडवणं, मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणणं, ही कामं जी आहेत ती गेल्या पाच वर्ष सातत्याने जे आहेत हे त्यांनी सुरू ठेवली. त्यांनी कधीच विचार केला नाही की मी आता खासदार नाही किंवा आमदारांनी विचार केला मी कधी आमदार नाही. काम जे आहे हे त्यांनी चालू ठेवलं आणि माननीय मुख्यमंत्री महोदय जे आहेत हे त्यांच्या पाठीशी जे आहे हे सदैव आहेत. त्या ठिकाणी पूर्ण सहकार्य जे आहे ते मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी करतायत. आणि हे सगळं करत असताना लोकांचे आशीर्वाद जे आहे हे त्या दोघांना देखील जे आहेत येणाऱ्या काळामध्ये मिळतील. आणि आपल्याला पुन्हा एकदा जे आहे मला वाटतं सगळ्यांच्या अपेक्षा आहे की आढळराव पाटील साहेब खासदार व्हावेत आणि शरद सोनवणे साहेब आमदार व्हावेत. मला वाटतं ते त्या दृष्टिकोनातून जे आहेत ते त्या ठिकाणी काम करतायत, मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा आशीर्वाद आहे. आत्ताच आपण देवळे गावामध्ये एक आदिवासी समाजाचा मेळावा घेतला. एवढ्या दुर्गम भागामध्ये देखील हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते. तर याच्यावरून आपल्याला त्यांच्या कार्याची पोचपावती जी आहे त्या ठिकाणी दिसून येते.
Thank you sir.